नमस्कार, आम्ही सोमनूर येथले निवास करण्यावाले और आमच्या गावामध्ये की पूर्वापासून आमच्या गावामध्ये महाशिवरात्री प्रत्येक वर्षी होत असतात आणि या यात्रेमध्ये खूप सारे व्यवस्था नाहीच आहे की आता जे गव्हर्मेंट आहे हे पूर्वीपासून असलेला एक धार्मिक स्थळ आहे, पण या धार्मिक स्थळामध्ये जे महिला या पुरुष त्यांच्यासाठी जे यात्रिक लोकांना पर्यटन, हे पर्यटन स्थळ पण आहे, पण या पर्यटन स्थळ लोकांना येण्याची जे विश्रांतीगृह म्हणजे राहण्यासाठी सुविधा नाही आहे, त्यांना कोणताही फॅसिलिटी इथं अवेलेबल नाहीच आहे. आणि एक असं आहे की हे संयुक्त वनव्यवस्था एक जॉईंट फॉरेस्ट आहे, इथं पण कर्मचारी या आपला जे अधिकाऱ्यांकडून पण कोणतंही नाही का फंड नाहीच आहे. आता कितीतरी वर्ष होऊन राहिले, पण हे जॉईंट फॉरेस्ट निर्माण झालेलं आहे, समिती पण इथं गठीत झालेलं आहे, पण याची कोणताही नाही का उपयोग नाही होत आहे. आणि आता तरी आम्ही गावात सर्व गावकऱ्यांनी विनंती करत आहे की याच्याकडे थोडं दुर्लक्ष ठेवून या कामाची, या मंदिर आहे इथं हनुमान मंदिर, हनुमान टेम्पल आहे, त्याची बांधकाम नाहीच आहे आणि ते पक्की बांधकाम सुरू व्हायला पाहिजे, अशी आम्ही सर्वांनी गावाकडून आम्ही विनंती करतो सर्व कर्मचाऱ्यांना. धन्यवाद.